तर ही जी दिसायलेली आहे तर ही आहे सरळ तिकडं ते ते गंगा आहे. गंगेचं पात्र प्रचंड मोठं आहे, म्हणजे आपण फक्त मांजरात बघितलेली तर मांजराच्या कितीतरी पटीनं हे मोठं आहे. आणि हे जे पाणी वाहतं पाणी जे दिसायला आता हे जर आपण पाहतोय हे वाहतं पाणी हे वान नदी जी आहे इकडून यायलेली, इथं हे संगम झालेला आहे. इकडून हे वान नदीचं पाणी यायलेलं आणि हे अशा पद्धतीने इकडून हे पुढं झाले. प्रचंड मोठं पोटेन्शियल, प्रचंड मोठी ही गोदावरी. आणि हे पुरातन गावातलं हे मंदिर, अशा सगळ्या दगडाच्या ह्या शिळा. एक ऊस प्लॉट बघायला आम्ही इथं आलो होतो, तर जुनं गाव म्हणून सहज इकडं भेट देण्यात आलेली. तर बघा हे अशा पद्धतीनं गोदावरी मंदिरसुद्धा ह्या म्हणजे हे जे आहे ना हे सगळं वाहून गेलं. हे अर्ध मंदिर जे आहे ते या नदीच्या त्या ह्याच्यामुळं पाण्यामुळं हे सगळं वाहून गेलं आहे. महादेवाचं मंदिर अशा पद्धतीनं. आणि हे सगळं बांधकाम जुनं आहे, दगडातलं बांधकाम आहे, जबरदस्त रेखीव असं बांधकाम आहे. आम्ही प्लॉट व्हिजिटच्या अनुषंगानं डॉक्टर रासकर साहेब आणि आमची टीम इकडं आलेलो. रासकर साहेबांना सुद्धा हा विषय थोडासा नवीन असल्यामुळे ते सुद्धा व्हिडिओ वगैरे काढताय त्याचं.